दुसरे नार्वेकर यांनी अन्यायाचं नाव न्याय ठेवलेलं आहे. माझ्या बकरीने अंड दिलं आहे. तो म्हणाला, बकरी कुठे अंड देत असते का? दाखव बकरीने कसं अंड दिलं. तर त्यांनी त्याच्या कोंबडीचंच नाव बकरी ठेवलं.
ठाकरे गटाचा जनता दरबार ॲडव्होकेट असीम सरोदेंनी चांगलाच गाजवला. राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेचा निकाल दिला. हा निकाल संवैधानिक मूल्यांना राखून दिला गेला नाहीये हे सिद्ध करायला उद्धव ठाकरेंनी महापत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. याच पत्रकार परिषदेत कायद्याची बाजू समजावून सांगायला असीम सरोदे देखील उपस्थित होते. असीम सरोदेंनी आपली बाजू मांडताना एक मुद्दा असा मांडला की ठाकरे पिता पुत्रांना हसू आवरलं नाही. नेमका तो मुद्दा काय होता तुम्हीच पहा.
मित्र म्हणाला की माझ्या बकरीने अंड दिलं आहे. तो म्हणाला, बकरी कुठे अंड देत असते का? दाखव बकरीने कसं अंड दिलं. तर त्यांनी त्याच्या कोंबडीचंच नाव बकरी ठेवलं. राहुल नार्वेकर यांनी अन्यायाचं नाव न्याय ठेवलेलं आहे.
बकरी आणि कोंबडीच्या उदाहरणावरून असीम सरोदेंनी उद्धव ठाकरेंसहित सर्वांनाच खळखळून हसवलं. आता असीम सरोदेंच्या याच युक्तिवादावर राहुल नार्वेकर काय बोलतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.